नमस्कार मंडळी, टकाटक फूड चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कोथिंबीर आणि पुदिनाची चटणी. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे को पुदिना. कोथिंबीर मी घेतलेली आहे, पण जेवढे कोवळे देठ आहेत तेवढी घेतलेली आहे. कढीपत्त्याची दहा बारा पानं, मिरची, आलं, धणे, मीठ, सफेद तीळ, खोबरं, भाजलेले शेंगदाणे, बडीशेप आणि जिरे. सुरुवातीस आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं आपल्याला थोडंसं ब्राऊन, गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे आहे. खोबरं मी काढून घेतलेलं आहे एका प्लेटमध्ये. त्यानंतर आपण भाजून घेऊया सफेद तीळ, तेही आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. गॅस मी मंद आचेवरच ठेवलेला आहे. त्यानंतर टाकलेलं आहे जिरं. जिरंसुद्धा आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर टाकलेली आहे बडीशेप, हे सुद्धा आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे. नंतर इथे टाकलेलं आहे अर्धा चमचा धणे, हे आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे. आता आपण हे काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण मिरची घेणार आहोत. इथे मी पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करून घ्या. मिरचीला जोपर्यंत डाग पडत नाही तोपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. नंतर कोथिंबीर कोथिंबीर पुदिना आणि मी कढीपत्ता धुवूनच घेतला होता, तरीसुद्धा त्यामध्ये पाण्याचा अंश राहू नये म्हणून मी थोडी गरम करून घेणार आहे. कसं गरम केलं की चटणी ही आपल्याला जास्त दिवस टिकवता येईल. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे आलं घेतलेलं आहे. त्यानंतर आपण हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करण्यासाठी घेत आहोत. मिश्रण सगळं थंड झालेलं आहे. त्यानंतर आपण हे बारीक करून घेणार आहोत. तुम्हाला ही रे ही रेस ही रेसिपी कशी वाटते कमेंटमध्ये जरूर सांगा. जर तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला एक छोटीशी बेल आयकॉन आहे त्याला तुम्ही क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून जेणे काय जेणेकरून काय होईल, तुम्हाला नवीन रेसिपी अपलोड करताना अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. आता आपण हे सगळं साहित्य एकत्र करून घेतलेलं आहे. हे बघा, आपली चटणी अशी तयार झालेली आहे. तुम्हाला ही चटणी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा. धन्यवाद. Please like, share and subscribe. Bye bye.